बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
बेस्टला चांगली सुविधा देण्यासाठी 8000 बसेसची गरज असल्याचं मत खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केलंय. पाहूयात.
परिस्थितीमुळे अनेक गोष्टी ज्या घडल्या BST प्रमाणे, त्यामुळे BSTला फार मोठ्या रकमेची मदतीची गरज आहे. आज जवळजवळ 8000 बसेस पाहिजेत BSTला. BSTकडे 750 बसेस आहेत आणि अनेक रेंटवर घेतात 500, जवळपास 1100-1200 आहेत. या वर्षाच्या बजेटनी साहेबांनी 750 कोटीची तरतूद केली आहे ना तुम्ही, 300 बसेस, तरी पण 1500च्या आत हव्या किती? 8000. हा शॉर्टफॉल आहे. तसंच कामगारांचे प्रश्न आहेत, निवृत्ती वेतन त्याची रक्कम दिली गेलेली नाहीये. त्यानंतर कोविडमध्ये जे काही कामगारांना भत्ता द्यायचा होता तोही 78 कोटी आहे. असे अनेक 4-5 प्रश्न आहेत, सगळे आर्थिक आहेत. मग GM साहेबांशी चर्चा करून मला कळलं की हा प्रश्न GM साहेबांच्या आवाक्याच्या बाहेर आहे ना, महानगरपालिका याच्यात गेली, महानगरपालिकेकडे ते स्वतः गेले आणि ए आणि सी बजेट एकत्र व्हावा अशी मागणी झाली, पण त्याच्यावर निर्णय झाला नाही, कुठलाही प्रश्न सुटलेला नाहीये. मी साहेबांना विनंती केली आणि आमच्या युनियनच्या पुढाऱ्यांना, आपण हे सगळे प्रश्न घेऊन राज्य शासनाकडे जाऊया. राज्य सरकारने जर मदत केली तर BST राहणार आहे मुंबईत, अन्यथा कठीण आहे. मी BST 3 वर्ष चेअरमन होतो, मला BST माहिती आहे. राज्य सरकार, मी मुख्यमंत्री राहिलोय, मंत्री राहिलोय, त्यामुळे राज्य सरकारची कायदे, नियम आणि कन्व्हेन्शन म्हणजे प्रथा याही मला माहिती आहेत. त्यामुळे मी त्यांना विनंती केली साहेबांना की आपण ते मी म्हणजे युनियनच्या वतीने आणि खासदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही म्युनिसिपल कमिशनर जे असतील ते आणि अर्थमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची एक बैठक व्हावी आणि हे प्रश्न सगळे सुटावेत आणि BST अतिशय दर्जेदाररित्या मुंबईकरांना वाहतूक व्यवस्था द्यावी अशी परिस्थिती निर्माण होण्यासाठी राज्य सरकारने मदत करावी म्हणून आम्ही येणाऱ्या 10 दिवसात, मुख्यमंत्र्यांनी वेळ लवकर दिला तरी चालेल, पण 10 दिवसाच्या आत यावर काहीतरी मार्ग राज्य सरकारने सुचवावा, मदत द्यावी, तरच BSTचं हिताचं म्हणजे BST राहणार आहे, टिकणार आहे, अन्यथा BSTची परिस्थिती चांगली नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.